लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा जुलैच्या भागामध्ये आता कलाचा संशय दिवसेंदिवस दाट होत चाललेला असतो आणि म्हणूनच आता इकडे राहुलवरती ती पाळत ठेवत असते. राहुल कुठे गेला म्हणजे इकडे तर सगळेजण आता कोर्टाच्या बाहेर अद्वैतला अद्वैतचं कॉंग्रॅच्युलेशन्स करतायत आणि हा कोर्टाच्या बाहेर का करतोय म्हणून ती आता बाहेर बघायला येते तर तिला राहुल दिसतो. राहुल आता इकडे त्या बाणे म्हणजे बाणेकरांच्या सोबत बोलत असतो. त्यावेळेला कलाचा संशय खरा ठरतो आणि कला एक एक पाऊल चालत आता पुढे येते आणि ती त्याच वेळेला बाणेकरांना आपल्या बाजूला वळवते. ज्या वेळेला बाणेकरांना आपल्या बाजूला वळवते त्यावेळेला ते बाणेकर नसून त्या शर्टमधला एक वेगळाच माणूस असतो. त्यावरती ती म्हणते सॉरी सॉरी मला असं वाटलं. यावरती राहुल म्हणतो काय ग कलावहिनी तू इथे? यावरती कला सांगते काही नाही, बाकी सगळे आत आहेत आणि तू बाहेर काय करतोयस? यावरती तो म्हणतो काही नाही, मला कोर्टामध्ये आता इकडे फोन आला होता, रेंज नव्हती म्हणून मी बाहेर आलो, तर इकडे मला एक संतोष मित्र भेटला आणि त्याच्यासोबत मी बोलत होतो. असं म्हटल्यावर ती कला म्हणते ओके. आणि कलाचा संशय मात्र अजूनही काही कमी झालेला नसतो. कलाला या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी राहुलवरचा संशय पक्का असतो आणि ती आता तोच संशय मनात ठेवून या सगळ्याचा शोध घेण्याचं ठरवते. बरं, हे सगळं होत असताना मग आता राहुलला कळतं की ही कला अजूनही आपल्यावरती डाऊटच घेऊन आहे आणि त्यामुळे राहुल पण थोडाफार अलर्ट असतो. त्यानंतर मग आता कला विचार करते नाही नाही हा माझ्यासमोर दाखवतोय एक, वागतोय एक, काहीतरी गडबड आहे, याच्या वागण्यामध्ये खूप मोठी गडबड आहे, हा ती विचार करते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत कला आता घरी यायला निघते. ज्या वेळेला कला इकडे घरी येण्यासाठी निघते त्याच वेळेला मग मात्र इकडे आता अनामिकाचं नवीन नाटक चालू असतं आणि अनामिका सांगत असते कुठच्या मुहूर्तावरती आपलं लग्न झालं हेच मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र तो म्हणतो काय झालंय? यावरती ती सांगते काय सांगू घरी जाऊन मी की हा बेवडा माणूस माझ्या पदरी पडलाय म्हणून, हा बेवडा माणूस माझ्या पदरी पडलाय हे कसं काय सांगू मी? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे तो म्हणतो मी बेवडा नाहीये, अगं एकदा दारू पिऊन मी आलो म्हणून काही मी बेवडा होत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता सांगायला लागते अरे दारू पिऊन ज्या वेळेला गोल गोल घोमत तो घरी येतोस ना त्या माणसाला बेवडाच म्हणतात, बेवडा, समजतंय का? यावरती तो म्हणतो हे बघा तू उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस, त्या दिवशी मी जरा फ्रस्ट्रेट होतो आणि त्यामुळे फ्रस्ट्रेट असल्यामुळे मी आता थोडीशी दारू प्यायली असं तो म्हणायला लागतो. बरं, त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते मग दारू पिऊन झुलत झुलत घरी येणाऱ्या माणसाला अजून काय म्हणतात, बेवडाच म्हणतात ना. तो परत चिडतो मी बेवडा नाहीये, मी तुला किती वेळा सांगू मी बेवडा नाहीये या असं म्हणत तो तिला बाजूला करतो. बाजूला नुसता तो करतो पण ही ऍक्टिंग काय करायला लागते की मला ढकललं, मला हे केलं आणि मला ते केलं. तो म्हणतो ऐक अनामिका, तुला हर्ट करण्याचं हर्ट करण्याचं माझं काही इंटेन्शन नव्हता, तू उगाचच या सगळ्यामध्ये आता इकडे हे करू नकोस आणि मला चिडवू नकोस. यावरती ती म्हणते मी तुला चिडवते, अरे तू मला जो काही त्रास देतोयस ना त्या त्रासापुढे हे काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती तो म्हणतो मी तुला त्रास देतोय, हे बघ माझं डोकं दुखतंय, जरा शांत बस शांत बस असं म्हणत आता इकडे तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, स्वतः शांत होण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती काही त्याला शांत होऊ देत नसते ना त्याला या सगळ्यामध्ये आता गप्प राहू देत असते. ती मुद्दाम उचकवत असते जेणेकरून घरची लोक येतील आणि त्याला आता पाहतील या सगळ्या अवस्थेमध्ये, आणि त्याला आता या अवस्थेमध्ये पाहिल्यावरती मग मात्र आता सगळेच जण त्याला आता दोष देतील, हा तिचा एक हेतू असतो. बरं, हे सगळं घडल्यावरती आता इकडे सोहम तिच्या अपेक्षेप्रमाणेच वागायला लागतो. सोहम या सगळ्यामध्ये आता तिच्या अपेक्षेप्रमाणे वागत आता आरडाओरडा करायला लागतो, तिथे असलेला ग्लास फोडतो, ग्लासानी आपला हात सगळा कापून घेतो आणि हे सगळं करत असताना तो तिच्यावरती चिडत असताना जो काही मोठा मोठा आरडाओरडाचा आवाज येतो त्या आवाजाने सगळे चांदेकर आता घरामध्ये येतात. काय चाललंय काय चाललंय असं म्हणत सगळेजण सोहमकडे पाहायला लागतात. सोहमचा हात कापलेला असतो. अनामिका इकडे मुद्दाम ऍक्टिंग करत असते की सोहमने आपल्याला कसं मारलंय काय मारलंय. सगळ्यांना पाहिल्यावरती ती आता आपल्या रूममध्ये धावत पळत निघून जाते, जेणेकरून तिला हे दाखवायचं असतं की नवरा बायकोमधली भांडणं मला कुणासमोर आणायची नाहीयेत. पण ऍक्च्युली ऍक्च्युली तिचा प्लॅनच तो असतो की नवरा बायकोची जे भांडणं चाललेत ती सगळ्यांच्या समोर यावी, जेणेकरून सगळ्यांना सोहम कसा चुकीचा आहे हे दिसेल. आणि तिचा प्लॅन यशस्वी होत असतो. ती रडत रडत आपल्या रूममध्ये येते, सोहम बाहेर निघून जातो. रजनी तिच्या मागावरती येते, अनामिका अनामिका काय झालंय, का रडतीयस तू असं म्हणत ती तिला विचारायला लागते. पण अनामिका नाटकी अनामिका दार उघडायला तयार नसते. दार न उघडता ती आता ताबडतोब आपल्या रूममध्ये रडत बसते. आता तोपर्यंत रजनी म्हणते, आबा मला खूप काळजी वाटते, नक्की या दोघांच्या मध्ये काय झालं असेल, मला खरंच खूप काळजी वाटते. असं म्हटल्यावर ती आबा म्हणतात, रजनी तू काळजी करू नकोस, नवरा बायकोमधली भांडण आहेत, होतील नीट. पण आता इकडे लगेचच अनामिका विचार करायला लागते, आता तुमच्यामध्ये नीट काहीच होणार नाहीये, मी या सोहमला असं काही अडकवणार आहे ना, आणि मी या सोहमला असं काही अडकवेन की या सगळ्यामध्ये सोहमला आता इकडे विचार करायला जागा पण मिळणार नाहीये की त्यासोबत काय घडतंय. इकडे तोपर्यंत अद्वैत आपल्या रूममध्ये येतो, तो सोहमचा विचार करत असतो. तितक्यात तिथे कला येते, काय झालं चांदेकर? यावरती अद्वैत म्हणायला लागतो, मला खरंच कळत नाहीये की अनामिका आणि आता सोहम यांच्यामध्ये नक्की काय चाललंय, का हे दोघं जण अशा पद्धतीने भांडत होते. यावरती मग आता कला म्हणते, हे बघ तू इतका विचार करू नकोस, मला काय वाटतं माहितीये का, होईल नीट, छोटी मोठी वाद असतात ते होतात नीट. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, खरं सांगू का तर मला तुझे किती आभार मानू असं वाटते, म्हणजे या सगळ्या कठीण प्रसंगामध्ये तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस.
कुणी माझ्यावरती विश्वास ठेवो न ठेवो, तू माझ्यावरती ठाम विश्वास ठेवलास, पुरावे शोधलेस, मला निर्दोष सिद्ध केलंस, खरंच तुझे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत, मला तुझं खूप कौतुक वाटतं असं म्हणत पहिल्यांदा अद्वैतने कलाची तारीफ केलेली असते. आणि कला सांगते, तू काळजी करू नकोस, मी खऱ्याच्या बाजूनेच उभी होते आणि त्यामुळे खरं जिंकणार हे मला माहिती होतं. त्यावरती अद्वैत म्हणायला लागतो, पण तुला मी एक प्रश्न विचारू का, तुला कसं काय समजलं की तो बाणेकर त्या म्हणजे आता मनीष मार्केटमध्येच येईल, म्हणजे तू एक्झॅक्टली तिथे कशी काय गेलीस, मला सांगशील का? असं म्हटल्यावरती आता इकडे कला थोडीशी गडबडते आणि त्यावरती कला आता विचार करायला लागते, सांगू का ह्याला की मला मी राहुलचं बोलणं ऐकलं होतं? नाही, पण याला राहुलवरती इतका विश्वास आहे ना की हा माझं बोलणं ऐकूनच घेणार नाहीये. सध्या तरी माझ्याकडे कोणताही पुरावा असल्याशिवाय मी याला काहीच सांगू शकत नाहीये किंवा मी ह्याला बोलूच शकत नाहीये की नक्की आता काय आहे ते, म्हणून सध्या तरी मला आता गप्पच बसायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती मग आता ती म्हणते, नाही असंच मला असं वाटलं होतं. यावरती अद्वैत म्हणतो, कमाल आहे पण तुझी, खरंच तू मला न सगळ्यामध्ये किती मदत करतेस ते कमीच आहे. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता संगीता कॉल करते कलेला आणि ती सांगायला लागते, काय ग कला, जावे बापू कुठे आहेत? यावरती कला म्हणते, म्हणजे तुला माझ्याशी नाही का बोलायचंय? यावरती संगीता म्हणते, असं काय करते, जावई बापू सुटून आले, त्यांचं कौतुक करायला नको का, मला त्यांचं कौतुक करायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता कला सांगते, घे जावई बापूंसोबत बोल. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, हॅलो जावई बापू, कसे आहात तुम्ही? म्हणजे तुमचं हे जे यश आहे ना ते यश हे करण्यासाठी काय काय करू तुमच्यासाठी, रव्याची पोळी करू, खव्याची पुर पोळी करू, पुरणाची पोळी करू, तुम्ही फक्त सांगा मी काय करू ते. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, खरंच म्हणजे तुमचं इतकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, आहे का तुमची खरे बाजूला, द्या खरेकडे. मग कलाकडे दिल्यावरती कला म्हणते, झालं जावयासोबत बोलून झालं असलं तर आता माझ्यासोबत बोलायला तुला वेळ मिळालाय का? यावरती मग आता ते सांगायला लागते, अगं जावयाचं कौतुक करायला नको का? यावरती मग आता लगेचच कला म्हणते, हो हो करायला पाहिजे तर. यावरती मग आता लगेच इकडे सांगायला लागते संगीता, मी एक सांगू का, अगं आपल्या त्या काकी आहेत ना, त्या काकींनी तुला आता मडक्यांची ऑर्डर दिलेली आहे. असं म्हटल्यावरती ती म्हणते, अच्छा कुठल्या काकी? यावरती ती सांगते, अगं त्या खालच्या काकी, खालच्या आळीतल्या काकी आहेत ना, त्यांनी तुला मडक्यांची ऑर्डर दिलेली आहे, ते मडक्यांवरती डिझाईन काढून करतेस बघ तू, तशा प्रकारची. यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, हो तू चिंता करू नकोस, मी ती ऑर्डर पूर्ण करून देईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कला सांगायला लागते आणि इकडे ऐकायला लागते ती म्हणजे आता लता संगीता सांगायला लागते ठीक आहे तू ही ऑर्डर पूर्ण करून दे. कला फोन ठेवते. इकडे राहुल आणि रोहिणी यांची जंगी पार्टी चालू असते आणि त्याच वेळेला जंगी पार्टी चालू असताना मग मात्र आता लगेचच सांगायला लागतं राहुल, अगं काय चाललंय, म्हणजे अजून दिवस पण ढळलेला नाहीये, तू लगेच रात्रीची पार्टी काय चालू केलीस असं म्हटल्यावरती ती म्हणते अरे तू कामगिरीच अशी केलेली आहेस ना असं म्हटल्यावरती मग मात्र तो सांगायला लागतो काय. यावरती ती म्हणते मग हे सगळं मॅनेज तरी कसं केलंस, मला तर आता भीती वाटत होती की ते बाणेकर कशा पद्धतीने हँडल करतायत कोर्टात. यावरती राहुल म्हणतो तुला माहितीये मी काय केलं, मी आधीच त्यांना पोलीस स्टेशनला जाऊन भेटलो होतो. पोलीस स्टेशनला जाऊन भेटल्यावरती मी त्यांना सांगितलं की मला म्हणजे पोलिसांना सांगितलं की मला बाणेकरांना भेटायचं आहे. पोलीस म्हणतात खरं तर आम्ही अशी परमिशन देत नाही. मी म्हटलं मी चांदेकर आहे, अहो केसच्या संदर्भातच बोलायचं आहे. मग त्यांनी भेटायला दिलं. मी मी बाणेकरांना सांगितलं की तू फक्त आळ स्वतःवरती घे, आळ स्वतःवरती घेतलास ना की तुला सोडवण्याची जबाबदारी माझी असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आळ स्वतःवरती घे म्हटल्यावरती त्याने आळ स्वतःवरती घेतला आणि त्यानंतर त्याने मला फक्त एकच अट ठेवली की ज्या क्षणाला मला आता अटक होईल त्या क्षणाला फक्त आणि फक्त मला या सगळ्यामध्ये माझ्या एका माणसाची भेट घेऊन दे, म्हणजे मी इकडून सुटेन. मी त्याला हे सगळं मान्य केलं. त्या माणसाची भेट घेऊन देण्यासाठी त्याला मी मान्य केलं आणि इथेच आता इकडे तो अडकला. त्याने माझी पूर्णपणे अट मान्य केली. अट मान्य करून आता त्याने मला त्या माणसाची म्हणजे भेट घडून द्यायला सांगितली आणि मग कोर्टात ज्या वेळेला त्याने त्याचा गुन्हा कबूल केला त्यावेळेला त्याच्या माणसाची भेट त्याला मी घडवून दिली, त्याच्या अटी शर्ती मान्य केल्या आणि त्यामुळे त्याला कोर्टात लगेच जामीन पण मिळाला आणि तो जामिनावरती बाहेर सुद्धा आला. मग बाहेर आल्यावरती तो जामिनावरती माझ्याशी बोलत होता. ज्या वेळेला माझ्याशी बोलत होता त्यावेळेला आता इकडे लगेचच कला मागून आली आणि त्यामुळे आता इकडे तो गडबडला. म्हणजे मीच त्याला सांगितलं की ती मागून कला येते आणि कलाने आम्हाला दोघांना बघितलं. कलाने आम्हाला दोघांना बघितल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे कला लगेच आली डिटेक्टिव्ह सारखी डिटेक्टिव्ह सारखी मला इकडे विचारायला आली. त्यावरती मग आता इकडे मी काय केलं, त्याला म्हटलं की मागून ती कला येते आहे आणि त्याच वेळेला कला एका आता इकडे वकिलाला धडकली, त्याची फाईल खाली पडली आणि खाली फाईल पडल्यावरती इकडे आता लगेचच ती म्हणायला लागली की मी तुमची फाईल उचलून देते आणि त्यानंतर ती फाईल उचलायला लागली. तोचपर्यंत मी बाणेकरला साईडला करून दुसऱ्याच एका निळ्या शर्टवाल्या माणसाला समोर घेतलं आणि आता लगेचच त्या कलासमोर त्या माणसाला आणलं. त्यामुळे तिला गिल्ट वाटली की हा माणूस तर बाणेकर नाहीये, मग हा कोण आहे. कलाला सगळं समजलं आणि ती तिकडून निघून गेली. म्हणजे तिचा आता डाव फेल झालेला होता. असं म्हटल्यावर ती आता इकडे रोहिणी म्हणते आज पहिल्यांदा आज पहिल्यांदा मला असं वाटत आहे की तू माझा मुलगा म्हणून शोभलास, खरंच तू माझा मुलगा शोभलेला आहेस असं ती म्हणायला लागते.
बरं, हे सगळं झाल्यावरती आता इकडे राहुल सांगायला लागतो, मग यावेळेला असं काही परफेक्ट प्लॅनिंग केलं होतं ना की त्या कलाला या सगळ्यामध्ये काहीही कळणार पण नव्हतं. यावरती रोहिणी खूप खुश असते आणि असंच आपलं प्लॅनिंग चालू राहिलं तर या चांदेकरांना बर्बाद करणं आपल्यासाठी फार काही कठीण नाहीये असं म्हणायला लागते. तोपर्यंत आता इकडे तो सांगायला लागतो, राहुल बघच या वेळेला मी कुणालाही माझ्या ज्योती जिंकू देणार नाहीये किंवा कुणालाही या सगळ्यामध्ये आता मी माझ्यावरती काहीही कुरघोडी करू देणार नाहीये, तू बिलकुल चिंता करू नकोस माझी. असं म्हणत असताना अनामिका विचार करते, आता मला सोहमने काल मारलं हे मला सगळ्यांच्या समोर आणलं पाहिजे, म्हणून ती आपला हात घेऊन खाली येते. तोपर्यंत रजनी येते. रजनी आल्यावरती रजनी म्हणते, काय ग अनामिका तुझ्या हाताला काय झालं? यावरती अनामिका म्हणते, काही नाही, मी न भाजी चिरत होते त्यावेळेला माझ्या हाताला लागलं. त्यावरती रजनी म्हणते, खोटं बोलू नकोस, असं भाजी चिरताना कोणाच्या हाताला लागतं का? यावरती म्हणते, अगं नाही, काच खाली पडली ती मनगटाला लागली. त्यावरती मग रजनी म्हणते, अच्छा म्हणजे काल सोहमने हे सगळं केलंय का? यावरती मग आता इकडे विचारायला लागते लगेचच आता रजनी की अगं काय झालंय नक्की? यावरती मग लगेच ती म्हणते की नाही नाही काही नाहीये, आपला आपला न सोहम असा कधी काही करू शकतो का? यावरती म्हणते, नाही नाही, तू मुद्दामच हे सगळं बोलतेस ना, मला सांग बरं, मला सांग या सगळ्यामध्ये सोहमने तुला मारले ना? यावरती म्हणते, आई नाही, आपला सोहम असा काही नाहीये, म्हणजे मला न सोहमने नाही मारले. यावरती म्हणते, किती त्याला लपवाछपवी करशील, त्याने जे काही केलंय ते सगळं तू लपवण्याचा प्रयत्न करती आहेस, मला अजिबात हे आता आवडत नाहीये. यावरती मग आता ती सांगते, नाही आई, आपला सोहम असा नाहीये, तुम्ही उगाच सोहमला काहीही बोलू नका. असं म्हणत ती मुद्दामच या सगळ्यामध्ये आता हे बोलायला लागते, जेणेकरून जेणेकरून मग आता तिची पूर्णपणे खात्री व्हावी की हे सगळं सोहमने नाही केलंय, हे ही ज्या वेळेला म्हणत आहे त्यावेळेला हिचं सोहमवरती प्रेम आहे म्हणून. आणि ती सांगते, आई तुम्ही कुणालाही ही गोष्ट सांगू नका, मला सोहमवरती कोणत्याही बाबतीत त्रास झालेला चालणार नाही. इकडे तोपर्यंत अद्वैत आता इकडे तिकडे पाहत असतो आणि त्याच वेळेला तो विचार करतो की ही खरे झोपली आणि डास तिला त्रास देतोय, खरेला डास त्रास देऊ नये म्हणून आता तो मच्छरची रॅकेट घेतो, रॅकेट घेऊन इकडे तिकडे मारत बसतो. त्यानंतर इकडे थंडी वाजते हिला, मग एसी स्वतःला हवे असताना सुद्धा आता कमी करतो. आणि आता हे सगळं करत असताना तो आपल्या स्वतःच नाही तर फक्त आणि फक्त कलाचा विचार करत असतो. कलाला त्रास व्हायला नको, हिला त्रास व्हायला नको, इतकं सगळं करते, हिला आता शांतपणे झोप लागू दे असं तो म्हणत असतो. बरं, हे सगळं होत असताना त्याला आता म्हणजे तिची आपण इतकी काळजी घेतो याच्याबद्दल खूप छान पण वाटत असतं.
एसी कमी करतो, फॅन कमी करतो, स्वतः मात्र इकडे आता गरमीत झोपतो. सवय नसताना स्वतः मात्र त्रास करतो, पण कलाला कोणत्याही प्रकारे त्रास व्हायला नको म्हणून तो प्रयत्न करत असतो. त्यानंतर मग आता स्वतः सुद्धा झोपी राहतो, त्याला काही झोप येत नसते, कारण या सगळ्यामध्ये त्याला आता असं वाटत असतं की गरम होतंय, काय होतंय. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो बाहेर येतो. बाहेर आल्यावरती कलाने सगळी मडकी काढून ठेवलेली असतात. मडकी काढल्यावरती तो विचार करतो, मी खरेला मदत करण्यासाठी कलर वगैरे सगळे काढून ठेवतो, जेणेकरून कलर काढले की या सगळ्यामध्ये आता खरेला माझ्याकडून मदतच होईल, असं म्हणत तो आता कलर सगळे काढतो. कला येते आणि चिडते, हे सगळं काय करतोयस तू? मी तुला म्हटलं ना की हात लावू नकोस म्हणून इकडे कसल्यालाही, तरी सुद्धा माझ्या आता वस्तूंना हात का लावलास तू? यावरती तो म्हणतो, अगं मदत करतोय मी तुला, ठीक आहे मी हवे तशी मडकी लावून ठेवतो. परत तो हवे तशी मडकी लावतो ना, एक मडकं फुटतं, कला अधिकच चिडते, काय चाललंय तुझं आता मला कळत नाहीये, हो बाजूला. अद्वैत म्हणतो मी नीट करतो, नीट करतो म्हणताना इकडची मडकी तिकडे, तिकडची मडकी इकडे आणि सगळ्यांची फुटाफूट होत असते. तोपर्यंत कला आता रागाने आत येते. आबा म्हणतात काय झालं? यावरती कला म्हणते, या चांदेकरचं मला काही कळतच नाहीये, मदतीच्या नावाखाली तो मला त्रासच देतोय. यावरती आबा म्हणतात काय झालंय तरी काय? तोपर्यंत कला आता सांगायला लागते, आबा मला खरं तर वेगळीच चिंता सतावते. बाणेकरांनी जरी आता हे मान्य केलं असलं की त्यांनी हे सगळं केले तरी याच्या मागे कोणीतरी दुसरं आहे अशी मला शंका आहे. आबा म्हणतात कसं काय शक्य आहे? यावरती कला म्हणते हो मला तशी शंका आहे. नेमकं हे सगळं रोहिणी ऐकते आणि या कलाला असा काही पुरावा द्यायला पाहिजे की राहुल याच्यात नाहीये, काय करू काय करू असा ती विचार.